तर हा आपला पहिला प्रश्न आहे. इथं दोन बैजिक राशी दिली, 2a अधिक 3b ही पहिली बैजिक राशी आणि दुसरी a वजा b. या दोन्हींचा करायचा गुणाकार आणि त्या दोन्हींच्या गुणाकाराचं उत्तर किती येईल असा प्रश्न आहे. आता ह्याच्यासाठी अर्थात चार पर्याय असणार आहेत. म्हणजे इथं दोन द्विपदी आहेत, याचा अर्थ पहिल्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक पदानं दुसऱ्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक पदाला आपल्याला गुणावं लागेल. मग पहिल्यांदा 2a न गुणूया, 2a गुणिले a म्हणजेच 2a चा वर्ग. त्याच्यानंतर 2a न वजा b ला गुणूया म्हणजे वजा 2ab होईल. आता 3b न या दोन्ही पदांना गुणूया, 3b गुणिले a म्हणजे अधिक 3ab होईल आणि 3b वजा b उत्तर येईल वजा 3b चा वर्ग. आता ह्याच्यामध्ये स्वरूप पद जे काय असतील त्यामध्ये आपण बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. 2a वर्गचं एकच पद आहे ते तसंच ठेवूया. या दोन्हीची बेरीज आपल्याला करता येईल, वजा 2ab अधिक 3ab उत्तर मिळेल अधिक 1ab म्हणजेच ab आणि शेवटचं पद वजा 3b वर्ग आहे तसंच.